नाना, आज कल्याण पूर्वेत भाजप कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांची बैठक पाडली होती. त्या बैठकीमध्ये असा ठराव झाला की फक्त भाजपचा उमेदवार असला तरी आम्ही काम करणार, शिवसेनेचं काम करणार नाही. या संदर्भात काय माहिती आहे?
खरं म्हणजे आत्ता मी संध्याकाळी 7 वाजल्यापासून माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी आज पलाव येथील त्यांच्या निवासस्थानी कल्याण लोकसभेतील सर्व मंडल अध्यक्ष, सरचिटणीस आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली होती. त्या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होतो आणि अजूनही मी तिथेच आहे. आता तुम्ही जो विषय सांगताय तो विषय कल्याण पूर्वमध्ये कोणी बैठक घेतली, काय ठरलं किंवा काय त्याची मला काही निश्चित माहिती नाही. मी त्याची माहिती घेईल आणि त्यानंतर तुम्हाला योग्य ती त्याच्यातली जी काही प्रतिक्रिया आहे ती सांगेल. पण आता आम्ही कल्याण लोकसभेमधून महायुतीचा उमेदवार जो असेल, ज्या चिन्हावर असेल त्या चिन्हावर त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं अशा पद्धतीची बैठक चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पलवा येथील त्यांच्या निवासस्थानी आता पार पडली. कल्याण पूर्वच नव्हे, ही लोकसभा असेल किंवा भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता असेल, त्याचं माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांना 100% समर्थन आहे. सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे गणपतशेठ गायकवाड यांच्या सोबत आहेत, त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही.
नाना, आज कल्याण पूर्वेत भाजप कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांची बैठक पाडली होती. त्या बैठकीमध्ये असा ठराव झाला की फक्त भाजपचा उमेदवार असला तरी आम्ही काम करणार, शिवसेनेचं काम करणार नाही. या संदर्भात काय माहिती आहे?
खरं म्हणजे आत्ता मी संध्याकाळी 7 वाजल्यापासून माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी आज पलाव येथील त्यांच्या निवासस्थानी कल्याण लोकसभेतील सर्व मंडल अध्यक्ष, सरचिटणीस आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली होती. त्या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होतो आणि अजूनही मी तिथेच आहे. आता तुम्ही जो विषय सांगताय तो विषय कल्याण पूर्वमध्ये कोणी बैठक घेतली, काय ठरलं किंवा काय त्याची मला काही निश्चित माहिती नाही. मी त्याची माहिती घेईल आणि त्यानंतर तुम्हाला योग्य ती त्याच्यातली जी काही प्रतिक्रिया आहे ती सांगेल. पण आता आम्ही कल्याण लोकसभेमधून महायुतीचा उमेदवार जो असेल, ज्या चिन्हावर असेल त्या चिन्हावर त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं अशा पद्धतीची बैठक चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पलवा येथील त्यांच्या निवासस्थानी आता पार पडली. कल्याण पूर्वच नव्हे, ही लोकसभा असेल किंवा भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता असेल, त्याचं माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांना 100% समर्थन आहे.
सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे गणपतशेठ गायकवाड यांच्या सोबत आहेत, त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही.
अशी मागणी या ठिकाणी केली होती.
कार्यकर्त्यांनी अशी मागणी करणं यात गैर काहीच नसतं ना. प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येकवाला असं वाटत असतं की प्रत्येक लोकसभा मतदारसंघ किंवा विधानसभा मतदारसंघ किंवा कॉर्पोरेशनचा मतदारसंघ तो त्याच्याच पक्षाने लढावा, त्याच्याच पक्षाचा उमेदवार असावा, यात गैर काय?